श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेल्या भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये लहान किंवा मोठे अनुभव हे नक्कीच होत असतात, चमत्कार हे नक्कीच घडत असतात. फरक मात्र एवढा असतो की काही भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे चमत्कार हे पटकन होतात, तर काहींच्या आयुष्यामध्ये स्वामींचे चमत्कार होण्यासाठी वेळ लागत असतो. परंतु श्री स्वामी समर्थ हे असं दैवत आहे की स्वतःकडे कधीच कोणाचे काहीसुद्धा ठेवत नाहीत. योग्य वेळ आली की त्या भक्ताला खूप काही देत असतात आणि तेव्हाच मात्र स्वामींचे खूप सुंदर सुंदर अनुभव येत असतात. लहान असो किंवा मोठा असो, परंतु स्वामींचे अनुभव येणं हे खूपच महत्त्वाचे आहे. कारण साक्षात श्री स्वामी समर्थांनी एखाद्या भक्तासाठी वेळ काढणं ही काही साधी गोष्ट नाही. त्याच पद्धतीने आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या बारामती येथील आहेत. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये आलेला स्वामींचा अनुभव ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.
अनुभव शेअर करायचा आहे ताई.
हा, सांगायचं होतं थोडंसं.
बरं बरं, चालेल. नाव सांगायचंय का तुम्हाला?
नाव नाही सांगायचं, पण आता मी पण नवीनच आली स्वामीच्या ह्याच्यात.
हा हा हा. मग काय राहता ठिकाण, जिल्हा, तालुका काय सांग?
आणि एक दोन तीन हा, बारामती तालुका.
बरं बरं. हा हा हा. कसे आले स्वामींच्या सेवेमध्ये?
हा, आणि एक श्रावणापासून 2-3 महिने झाले.
किती दिवस झाले? अरे वा, 2-3 महिन्यात तुम्हाला अनुभव.
हा, म्हणजे ह्याच्या अगोदर बी असं पाहिजे वगैरे हे करायचे त्यांचं, पण सेवा वगैरे असं काही करत नव्हते.
हा
आता पण एवढी नाही का, असं काम करत करत स्वामी समर्थ म्हणते.
हा हा. अरे वा, फक्त नामच.
आणि पण एक काय झालं, आता मी घराच्या शेजारी घास लावलाय ना गुरांना घालायला, आणि मग त्याच्यात आता असंच ती एकदा आमचे म्हणजे आम्ही ब्राह्मणच आहोत, आणि मग ते आता घास भिजवत असताना 2 दत्ताची झाडं दिसली मला श्रावणातल्या शेवटच्या गुरुवारी.
हा हा हा. हम्म हम्म. अरे वा.
त्या दत्ताच्या ह्याच्या म्हणजे त्या घासातच आलेत.
हा
आणि आता हा आता थोडी तो असे अशा हाताच्या वर आलेत आता एक गीताच्या वरती.
हा हा हा. अरे वा.
आणि मग त्याच्यामुळे माझी खूपच त्यांच्यावर आधी श्रद्धा जास्त झाली. मग ते व्हिडिओ ऐकून ऐकूनच मी अशी करायची ना, जे स्वामी समर्थ असं तुमचे अनुभव वगैरे आहेत मी सारखं.
हा हा हा. हा हा हा.
आणि मग ठीक आहे, आता आहेत छान आहेत.
अरे.
मुली पण आहेत, दोन आहे, एक मुलगा आहे.
हां, हां.
आणि माझी थोरली मुलगी पण स्वामी समर्थ म्हणते, तिचा पण विश्वास बसलाय त्यांच्यावरती.
अरे वाह! तिला काय दर्शन झालं का स्वामींचं?
हा नाही नाही, पण तिला विश्वास आहे की आम्ही दोघी बरोबरही करतो, पण आमची त्यांचा नाही. पण मी म्हणलं जाऊ दे, नसू दे <laughs> पप्पांचा तुझ्या.
हो, हो, हो. <chuckles> तसं काय
आणि आम्ही दोघी वगैरे ऐकतो. हा, सकाळी पण ती उठली की म्हणते मम्मी स्वामींचं लाव. <laughs> आणि दोघी पण करतो.
हां, हां, हां.
आणि तसा अनुभव म्हणजे कसं आहे, हे असं छान असं म्हणजे झाडच वगैरे आले ना, म्हणजे दत्तच आलेत म्हणलं आपल्या इथं.
हां. हो ना, हो ना. आणि उंबराची झाडं अशी येत नाहीत ना हो ताई.
हा हो, तेच ना. मनाने माझी आजी म्हणायची ना, जर मनाने आले असेल तर चांगले असतात.
हो, हो, हो. म्हणजे ते शुभ
आणि ते मनाने झाल्यात ना.
हं.
आता एकच इच्छा आहे फक्त स्वामींना की त्यांचा फोटो नाही आहे माझ्याकडे.
हां, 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 हां.
मला फोटो पाहिजे, पण तुम्हाला असा दुसरीकडला नाही पाहिजे, मला अक्कलकोटचा पाहिजे त्यांची सेवा करायसाठी.
अरे वाह! <chuckles> हां, हां.
मग असं मी बारामतीला आणू शकते आणि आणणार पण होते.
हो ना. हां, हां.
आणि एका शनिवारी आम्ही गेलो बारामतीला आणि तिथं मठात गेलो, पण मठात आता शनिवारचे काही लोक नसतात बारामतीच्या.
हां. हां. हो, हो. हां, हां.
मग आम्ही दर्शन वगैरे घेऊन आलो आणि मग आता फोटो घ्यावा, पण पैसेच उरले नाही.
हां. हां, हां. म्हणजे स्वामींची पण इच्छा आहे.
<laughs> म्हणजे म्हणजे स्वामींची पण इच्छा नाही वाटतं फोटो बारामतीहून आणायचा.
<chuckles> नाही, स्वामींची पण इच्छा आहे अक्कलकोटवरूनच तुमच्या घरी यायचंय.
आणि हा, मला पण वाटतं की सेवेसाठी मला फोटो तिथूनच पाहिजे, पण आता कसं काय आता ते स्वामीच बघतील.
हां.
पण माझी पण खूप इच्छा आहे की त्यांचा फोटो तिथून मला पाहिजे सेवेसाठी तिथला.
हो आणि हां, हां. आणि भक्तांची इच्छा स्वामी पूर्ण करत असतात ताई.
हा हा, आणि एवढीच इच्छा आहे, बाकी नाही काय.
हां, हां, हां. तुमची पण इच्छा लवकर म्हणजे तुम्हाला बहुतेक स्वामींनी बोलावलंच असेल अक्कलकोटला, त्याच्यामुळे थांबले.
हो हा. आणि पण आमचे मालक नाहीत ना मानत.
हां, हां. नाही काही हरकत नाही ताई.
हा, म्हणजे ते पण पूजा वगैरे करतात. आम्ही ब्राह्मणच आहे, म्हणजे कसं दत्ताची भक्ती आमच्या पहिल्यापासून आहे.
हां, हां, हां.
हा, पण जास्त करून ते एवढं स्वामींना नाहीत मानत.
हां, हां. नाही तसं नसतं ताई. जे ज्यांना स्वामींना सेवेमध्ये घ्यायचं आहे ना, त्यांनाच घेत असतात.
हा
त्यामुळे कदाचित त्यांची वेळ आली नसेल, त्यांना काहीतरी चमत्कार दाखवून घ्यायचं.
हो, आणि तेच ना. हा, गुरुचरित्र पण आहे. आता मी मार्गशीर्षमध्ये म्हणलं वाचावं आणि फोटो स्वामींचा खूप वाटतं की असावं, पण काय आता ते आणण्याचं म्हणजे असं योगच आहे नाही.
हां. हां, हां, हां. स्वामींची इच्छा झाल्याशिवाय स्वामी येत नाहीत ताई घरी.
हा, बाकी नाही काय. हा हा, तेच म्हणलं आता त्यांची इच्छा असेल तेव्हा येतील, पण माझी इच्छा पण आहे की मला इथला नाही पाहिजे कुठला फोटो, मला तिथला पाहिजे जाग्यावरचा.
<laughs> त्याच्यामुळेच ते पण थांबले असतील ना.
हा, मग तरी पण मी म्हणलं आता पुरी पण ही माझी छोटी मुलगी आहे ना, 9वीला आहे ती.
हां, हां.
आणि मग ती पण म्हणते ना मम्मी फोटो आण फोटो आण, म्हणलं आणू आपण बारामतीहून. गेलो तर काय पैसेच राहिले नाही, कुठे गेले कसे गेले कळलंच नाही.
हां, हां, हां. <chuckles> हां, हां, हां.
आणि मग मग ती म्हणली जाऊ दे मग आपण चल मठात जाऊन पाया पडून येऊ.
हां.
आलो पाया पडून मग.
हां, हां, हां.
हा, म्हणजे त्यांचे असं कसं असं जरा करतील ना मी जरा आहेत असं चांगलं वाटतं मनाला वगैरे.
हं, हं. आता 3 महिन्यानंतर मग तुम्हाला बदल पण जाणवला असेल ताई घरामध्ये.
हा, शांत वाटतं. हो, खूप बदल घरात बी जाणवला. आता आधी अगोदर मला अशी झोप पण लागत नव्हती, खूप विचार करायची मी सारखा, पण आता विचार करायचं पण बंद झाले, झोप पण शांत येते.
हां. अरे वाह! म्हणजे कसं स्वामींच्या सेवेमध्ये आलं ना, काय-काय लगेच नाहीत बदल दिसत, पण काही-काहींना.
आणि हा हो, आणि मी 2-3 वेळा तुमचा फोन लावला, मी अनुभव ऐकते दुपारपासून, पण लागलाच नाही. आता एकदा आता म्हणलं बघावंच लावून लागते का, लागला मग.
हां, हां. नाही अनुभव अनुभव वगैरे चालू असेल ना ताई, नाहीतर फोन चालू असेल.
हा हा हो ना, हा फोन चालू असेल मग म्हणलं जाऊ दे आता तरी बघा एकदा लावून.
हां हां.
मग आता लागला, तिसऱ्या वेळेस लागला.
हां.
आणि पिंपळाची पण 2 झाडं आले ताई आमच्या ह्याच्यात रानात.
म्हणजे लांब आहेत ना पिंपळाची झाडं का जवळ आहेत?
हो नाही, असे घरापासून म्हणजे लांब आहेत.
हां, लांबच असू द्या. आणि जर लांब म्हणजे लावता येत असतील तर लांब लावा आपलं घरापासून.
नाही, घरापासून लांब आहे, जवळ नाहीत. असे म्हणजे बराच अंतर, 2-3 कासऱ्याचं अंतर आहे.
हां हां हां.
हा, दत्ताची पण अशी लांब लांब आहे, ती पण 2 लांब आलेत.
हां हां हां.
घरापासून असं जवळच आहे म्हणजे सेवा वगैरे करायला.
हां.
शेजारचा घास लावलाय ना, त्यातच आलेत मानाने.
हां हां. नाही, उंबराची झाडं असं ना जवळ असेल तर काय हरकत नाही.
हा.
पण पिंपळाचं झाड कसं खूप मोठं होतं ना हो ताई मग.
आणि हो, खूप मोठं होतं. हा.
त्याच्यामुळे जसं जेवढं लांब असेल तेवढं.
अहो हा, आणि त्या घासात सगळे म्हणजे पेरूची झाडं आल्यात, सर्व झाडं आल्यात फळांची मनानेच.
अरे वा. हां.
आणि मी त्यांना, मी ती पेरूचे एक झाड दिसल्या दिसल्याच म्हटलं मी आता हे मोठे झाले ह्याला बागच बनवते, स्वामी समर्थांचं नाव ठेवते याला.
<laughs> अरे वा, छान झालं मग.
<laughs> खूप म्हणलं स्वामी समर्थ म्हणायचं नाव ठेवायचं. आता आंब्याची पण खूप आलेत मनानेच झाडं.
मनानेच झाले सगळी झाडं.
हो, मनाने सगळी कुया टाकलेल्या खाऊन आंब्याचे आलेत, पेरूचे आलेत.
अरे वा.
आणि पूर्ण त्या घासात म्हणलं आता हिची बागच तयार होती, स्वामी समर्थ म्हणून नाव ठेवायचं मोठे झाले.
<laughs> अरे वा वा.
हा, खूप छान आहे.
हां.
काय नाही मग आता एवढ्या तेवढी इच्छा त्यांनी पूर्ण करावी, फोटोची पाक नाही काय.
अहो ताई, स्वामींच्या सेवेमध्ये आलं ना ताई की खूप लोकांचे अनुभव बघा असतात की म्हणजे एवढे पैसे घेऊन गेले तरी पण पैसे शिल्लक माघारी आले.
हा. हो. हो ना. हा.
आणि
हो तेच ना, भरपूर पैसे पण होते माझ्यापाशी. मला मला फोटो आणायचं आणि कशाचं काय कुठं काही काय गेलं ते कळलंच नाही.
म्हणजे स्वामींची इच्छा असेल अक्कलकोट वरूनच तुमच्या घरी येणार.
आणि हा, आणि माझी पण तीच इच्छा आहे की मला म्हटलं सेवेसाठी फोटो मला म्हटलं तिथूनच आणायचं आहे.
हां हां.
पण आता जसं त्यांची इच्छा असेल जसं.
मग स्वामींचं नियोजन चाललं असेल तुम्हाला अक्कलकोटला घेऊन जाण्याचं.
हो, असेल काय त्यांची इच्छा. हो बरोबर आहे. पण त्यांची जसं मी करते ना असं थोडं थोडं आपलं काम करत करत सारखं स्वामी समर्थ खूप छान वाटतं.
हां हां हां. नाही ना, म्हणजे स्वामींना कसं आहे फक्त देणं माहिती आहे, त्याच्यामुळे एकदा जरी नामस्मरण केलं ना मनापासून तरी स्वामी खुश होत असतात ताई.
हा. हो. आणि मुली पण माझ्या सायकलवरती शाळेत येतात जातात, खूप लांब आहे आमच्या घरापासून सायकल, त्यांना 3-6 किलोमीटर जावं लागतं ना दोघींना.
हां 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 हां.
मग येता जाता स्वामी समर्थ म्हणतात, भीती वाटायला लागली मी लागली की म्हणजे स्वामी समर्थ.
अरे वा.
हा, मुली पण आणि जास्त खूप आता करतात, पोरींना पण असं.
हां हां. उलट छान आहे ताई, आजकालच्या युगामध्ये सेवा आणि ईश्वराची प्राप्ती होणंच महत्वाचं आहे.
हा. हा, मुलींचा पण खूप विश्वास आहे माझ्या.
हां हां. नाही छान आहे, स्वामींनी लहानपणामध्ये सेवेमध्ये घेतलं ते एक छान झालं ताई.
हो. हा, त्या पण करतात. ती बारकी, मी तर तिला काय थोडी रागात बोलली, त्यामुळे एक 9वीला आहे ना मोठी, एक 8वीला आहे, तर ती लगेच स्वामी समर्थ म्हणते, मला काहीच बोलत नाही.
हां हां हां. <laughs>
मी तिला रागात बोलली ना काय, म्हणजे काय काय होतं असं दोघीचं, मग लगेच माझं नाही म्हणजे न ऐकायचं, तिला ऐकायचं नसतं ना माझं बोललेलं, मग लगेच तिला स्वामी समर्थ स्वामी समर्थ म्हणते.
हो ना. हां हां. <laughs> ते माहित आहे ना राग शांत होतोय.
<laughs> मग माझी मीच हसते खूप. आणि माझे हा तिचा राग शांत होतो, माझे मलाच मग हसा येतं, मनानेच राग शांत होतो.
हां.
हा चालते मग ठीक.
उलट छान आहे की गोंधळ वाढण्यापेक्षा
हो हा हा ठीक आहे, मग अजून अनुभव आल्यावर सांगेन तुम्हाला.
हो हो, नक्कीच नक्की ताई, खूप सुंदर अनुभव आहे. आणि सुरुवात अनुभवानी होते ना, एकदा सुरुवात झाली ना ताई, अनुभव येत राहतात.
हो, आता सुरुवातच झाली त्यांच्या सेवेची. हा.
हो हो हो, चालेल ताई, खूप सुंदर अनुभव आहे, शेअर करते मी ताई.
हा, श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप गोड आणि सुंदर होते. स्वामींची सेवा करत असताना साक्षात स्वामींनी आपल्याला थोडा का होईना, लहान असो किंवा मोठा असो, परंतु अनुभव देणं हे खूप महत्त्वाचं आहे. परंतु काही लोकांच्या स्वामींचे आलेले अनुभव पटकन लक्षात येत नाहीत, परंतु स्वामींची सेवा करत असताना लगेचच घरामध्ये बदल थोडे का होईना परंतु जाणवून येत असतात. कारण श्री स्वामी समर्थ हे असं दैवत आहे की आपल्या भक्तांना नेहमी चमत्कार हे दाखवत असतात आणि आपल्या भक्तांच्या आयुष्यामध्ये सुंदर सुंदर अनुभव हे लहान मोठे परंतु सुरुवातीला चमत्कार करत असतात. तर खरोखरच या ताईंचा अनुभव मला खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जेव्हा आलेले अनुभव शेअर होतात तेव्हा खूप लोकांना मदत देखील होत असते किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे जो स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे तो शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत. प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी म्हणजे जशी तुमच्यावर स्वामींची कृपा झाली आणि तुम्ही जसा तुमचा जसा स्वामींवरचा विश्वास वाढत गेला, कोणत्याच गोष्टीची काळजी नाही, टेन्शन नाही, दुःख नाही, त्याच पद्धतीने प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामी आले पाहिजेत आणि त्यांच्यावर देखील स्वामींची कृपा ही झाली पाहिजे. त्यासाठी तुम्हाला जो स्वामींनी अनुभव दिलेला आहे तो शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला दिलेले अनुभव, स्वामींनी दिलेले अनुभव शेअर होतात ना, तेव्हा खूप लोकांच्या मनावरती परिणाम होत असतो. कदाचित तुम्हाला जसं स्वामींनी अडचणीतून बाहेर काढलं तसं एखाद्याला मदत देखील होत असते. त्यामुळे जो स्वामींनी दिलेला अनुभव आहे तर आता स्वामींचे कार्य संपलेले आहे, जे काही कार्य आहे ते तुमचे आहे, त्यामुळे तुम्हाला स्वामींनी दिलेला अनुभव शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थ या षडक्षरी मंत्राचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.